Shiv sena चे माजी मंत्री Ramdas Kadam यांनी सरकारला घरचा आहेर दिलाय. लाडकी बहीण योजना बंद केली तर इतर दहा योजना सुरू होतील असं विधान Ramdas Kadam यांनी केलं. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या योजना बंद होतील असं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Sashikant Shinde यांनी म्हटलंय.
बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात. अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर तीस हजार कोटीपेक्षा जास्त आहे जाते. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते ना. आणि एक जर लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी दहा योजना पण चालू करता येतील की. सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, हे याची Uddhav Thackeray माहिती नाही.
ज्या काही योजना यांनी चालू केल्या होत्या लोकांना, आमच्या लाडक्या बहिणींना, गरिबांना रा- अ, शिधा देणार होते, त्याचबरोबर शिवभोजन थाळी होती, आनंदाचा शिधा होता. या सगळ्या योजना बंद इतक्या केलेल्या आहेत. आता ह्या बंद करताना तरुणांना त्या ठिकाणी बे- बेरोजगार तरुणांना भत्ता होता, ते सगळ्या बंद केलेल्या आहेत. आता त्या बंद केल्या आहेत, अजून नवीन दहा योजना कुठून आणणं मला कळणार नाही. पण हे लोकांना एवढं तुम्ही <clears throat> साधं समजू नका, त्यांना कळून चुकलेलं आहे की आपला निवडणूक आणि हा कधी आणतील, निवडणूक लागल्यानंतर परत एकवीसशे रुपये महिलांना देतील. माझं म्हणणं आहे की आता महिलांनी आणि सगळ्यांनी अ, ओळखून गेलं पाहिजे की निवडणुकीपुरता ह्या योजना आणतात, भविष्य काळामध्ये पैसाच नसेल तर Ramdas कदमांनी दहा योजना नेऊन आणेल सरकार म्हणून सांगितलं तर त्याचा काही परिणाम होणार नाही.
Zee चोवीस तास.